Vitamin B twelve शरीरासाठी आवश्यक पोषक घटक आहे. हे मज्जासंस्था, लाल रक्तपेशी आणि डी एन ए तयार करण्यात मदत करते. त्याच्या कमतरतेमुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे Anaemia म्हणजेच रक्ताची कमतरता होऊ शकते. याशिवाय हाडांमध्ये कमजोरी होऊ शकते. कुठं लक्ष न लागणे ही मानसिक समस्या होते. शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण काही dryfruits चा वापर आपल्या आहारात करू शकतो. खजूरमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व चांगल्या प्रमाणात असते. त्याचे सेवन केल्याने शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भरून काढता येऊ शकते. तसेच त्यात ग्लुकोज देखील आहे, ज्यामुळे शरीराला दीर्घकाळ ऊर्जा मिळते. शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची पातळी वाढवण्यासाठी तुम्ही खजूरसोबतच अंजीर देखील खाऊ शकता. यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व मुबलक प्रमाणात असते. त्यात फायबर देखील असतात. काजू खाल्ल्याने शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची पातळी चांगली होते. काजूमध्ये अधिक व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम देखील मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेवर मात करण्यासाठी तुम्ही पिस्त्याचे सेवन करू शकता. पिस्त्यात व्हिटॅमिन बी ट्वेल्व असते. यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स हृदयाच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच काही व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.